नमस्कार, मी Pradeep Murme.
नमस्कार सर, नमस्कार.
आज आपल्यासोबत शिरूर अनंतपाळ येथून काँग्रेसचे नगरसेवक सुधीर लखनगावे आहेत. सुधीर लखनगावे हे काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अशोकराव पाटील निलंगेकर यांचे अत्यंत निकटवर्ती आहेत. आगामी निलंगा विधानसभा निवडणुकीमध्ये निलंगा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे तिकीट अशोकराव पाटील निलंगेकर यांनाच मिळणार असा त्यांचा दावा आहे. या पार्श्वभूमीवर आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार सर.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर आपण बघितलं, निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये विशेष करून काँग्रेस पक्षामध्ये फारच मोठ्या अशा प्रकारची उमेदवारीसाठी आपल्या स्पर्धा पाहायला मिळते, तर याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
अ, नक्कीच सर, मी आपल्या मताशी सहमत आहे. अ, काँग्रेस पक्ष हा लोकशाहीला चाल लोकशाही मानणारा पक्ष आहे. या पक्षामध्ये नक्कीच इच्छुक जास्त आहेत का निलंगा विधानसभामध्ये इच्छुक आहेतच सर, त्यात आपलं माझं आमचं काही दुमत नाही. परंतु काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोकराव पाटील निलंगेकर हेच प्रथम दावेदार आहेत उमेदवारीसाठी.
आपले नेते तथा काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अशोकराव पाटील निलंगेकर मागील जे काही दोन जे काही विधानसभा निवडणूक झालेल्या आहेत, या दोन निवडणुकीमध्ये अशोकराव पाटील निलंगेकर यांना पराभवाला सामोरे जावे लागले. मग या पार्श्वभूमीवर आघाडीच्या जागा वाटपामध्ये सध्या हा मतदारसंघ काँग्रेसकडे आहे, परंतु आघाडीतील जे काही घटक पक्ष आहेत, शिवसेना असो किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, त्या पक्षांनी हा मतदारसंघ आपल्या पक्षाला सोडावा असा जोरदार अशा प्रकारची त्यांनी मागणी केलेली आहे किंवा लावून धरलेली आहे, तर याकडे कसे पाहता तुम्ही?
सर, हा निलंगा मतदारसंघ निलंगा मतदारसंघाचे नेते कर्मयोगी लोकनेते स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांचा हा परंपरागत काँग्रेसचा मतदारसंघ आहे आणि ते या मतदारसंघाचे गेली पन्नास ते साठ वर्षापासून प्रतिनिधित्व करत आहेत, मागील काही निवडणुकीचा अपवाद वगळता.
हा हा हम्म.
तर यामध्ये हा निलंगा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला असल्यामुळं हा महाविकास आघाडीमध्ये सरळ सरळ काँग्रेसच्या वाट्याला सुटणार यामध्ये दुमत नाही.
तर मागील जर दोन विधानसभा निवडणुकी आपण जर बघितलं तर अशोकराव पाटील निलंगेकर उमेदवारी मिळवण्यासाठी म्हणा किंवा काँग्रेस पक्षाकडून किंवा पक्षश्रेष्ठीकडून तिकीट मिळवण्यासाठी जोरदार अशा प्रकारची फिल्डिंग म्हणा किंवा जोरदार अशा प्रकारची ताकद लावतात आणि तिकीट आणतात, परंतु तिकीट आणल्यानंतर प्रत्यक्षामध्ये ज्या विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पूर्ण ताकदीने निवडणूक लढवायला पाहिजे त्या ताकदीने निवडणुका लढवत नाहीत किंवा लढवल्या गेल्या नाहीत अशा प्रकारचा राजकीय जाणकारामधून अशा प्रकारे बोललं जातं. यामध्ये कितपत तथ्य आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
अ, सर, आपण जे बोललात यामध्ये काहीही तथ्य नाही, कारण गेले तीस ते पस्तीस वर्ष झालं अशोकराव पाटील निलंगेकर साहेब हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पंचायत समिती सभापतीपासनं ते जिल्हा परिषदेच्या सदस्यापासून ते जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा परिषद उपाध्यक्ष, साखर कारखान्याचे चेअरमन आणि विद्यापीठावरती सिनेट मेंबर आणि सध्या लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आहेत. त्यामुळं त्यांच्या ह्या पस्तीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीचा अनुभव पाहता त्यांनाच तिकीट भेटणार हे शक्य आहे. परंतु काही लोक नाईलाज असतो म्हणतात की हे फिल्डिंग लावतात, जोरदार रस्सीखेच करून आणतात तिकीट. मला असं वाटत नाही की ते रस्सीखेच करून तिकीट आणतात, परंतु आपण म्हणल्याप्रमाणे ते निवडणुकीमध्ये बिलकुल कमी पडत नाहीत. मागील निवडणुकीमध्ये दोन हजार चौदाच्या मोदीची लाट होती, एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मोदीची लाट होती. त्यामध्ये अशोक भैयांचं मताधिक्य कमी झालेलं नाही, त्यांचं मताधिक्य वाढच आहे सर. दोन हजार चौदाच्या इलेक्शनमध्ये सुद्धा वाढ होतं, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा वाढ होतं. त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये अशोक भैया, सन्माननीय अशोक भैया पाटील निलंगेकर साहेब हे नक्की विजयी होतील, यामध्ये आमचं काही दुमत नाही.
काँग्रेसचे नेते अशोकराव पाटील निलंगेकर आणि भाजपचे नेते माजी मंत्री विद्यमान आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर हे काका पुतणे सेटलमेंटचं राजकारण करतात अशा प्रकारचा आरोप निलंगेकरांच्या जे काही विरोधक आहेत, निलंगेकर विरोधकांकडून अशा प्रकारचा आरोप होतो की राजकीय सेटलमेंट केली जाते निवडणुकीमध्ये, तर याकडे कसे पाहता? हा जो काही निलंगेकर विरोधकांचा जो काही आरोप आहे याबद्दल तुम्ही काय सांगाल आम्हाला?
सर, अशोक भैया पाटील निलंगेकर हे कर्मयोगी लोकनेते स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांचे विचाराचे व विकासाचे वारस आहेत. ते बिलकुल शटलमेंटचं राजकारण करत नाहीत, ते बिलकुल शटलमेंटचं राजकारण करत नाहीत. विरोधक काहीही पोटतिडकीनं बोलतात, त्यामध्ये आमचं काहीही म्हणजे दुमत नाही आणि विरोधकांना असं बोलल्याशिवाय कुठेही थारा भेटत नाही. त्यामुळं हे भैयासाहेबावरती विनाकारण चिखलफेक करतात आणि आपली राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतात.
दोन्ही निलंगेकर एकच आहेत असं बोललं जातं मतदारसंघामध्ये, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
बिलकुल नाही सर, तसं असतं तर भैयासाहेब निवडणूकच लढले नसते. हो, दोन हजार चौदाची इलेक्शन सुद्धा लढले नसते, दोन हजार एकोणीसची सुद्धा इलेक्शन लढले नसते. विनाकारण पैसे घरचे घालून निवडणूक लढण्यात काय अर्थ आहे सर? हो, आणि हे निलंगेकर साहेबांचे वारसदार आहेत सर, असं बिलकुल करू शकणार नाहीत. ज्या निलंगेकर साहेबांनी तळाच्या फोडातासारखं निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत काँग्रेसचे निष्ठावंत म्हणून त्यांचा नावलौकिक आहे, त्यांचे हे राजकीय वारसदार आहेत निलंगेकर साहेब. त्यामुळं असं बिलकुल नाही सर, हे दो चुकीचं आहे सर हे.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या आपण बघितलं मतदारसंघामध्ये अशोकराव पाटील निलंगेकर यांचं जे काही मतदारसंघ मतदारसंघामध्ये जनसंपर्क मोहीम चालू आहे, तर जे काही भैयांची जी काही जनसंपर्क मोहीम सध्या मतदारसंघामध्ये चालू आहे त्या मोहिमेला मतदारांचा म्हणा किंवा जनतेचा म्हणा नेमका प्रतिसाद कसा आहे? कारण आपण अशोकरावांचे अत्यंत निकटवर्ती आहात, आपण भैयाबरोबर या जे काही अभियान चालू आहे त्या अभियानामध्ये किंवा जे काही संपर्क मोहीम आहे त्या मोहीममध्ये आपण आहात, तर नेमका प्रतिसाद कसा आहे, नेमका काय सांगाल?
सर, भैयासाहेबांच्या जनसंपर्क अभियानाला खूप मोठा प्रतिसाद आहे. मागील निवडणुकीमध्ये दोन हजार चौदाच्या आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या काँग्रेसला निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये मताधिक्य बिलकुल नव्हतं सर. ते दोन हजार एकोणीसच्या निवडणूक दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पंचावन्न हजाराची लीड तोडून तेवीस हजाराची काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब यांना मताधिक्य आहे. ते मताधिक्य मिळाल्यामुळं भैयासाहेबांनी लोकसभेचा लोकसभेच्या निवडणुकीत जे आमचे पदाधिकारी, बूथ प्रमुख, बूथ एजंट यांचा आभार दौरा आणि संपर्क दौऱ्यासाठी मागील एक महिन्यापासून निलंगा, शिरूर अनंतपाळ, देवणी या तिन्ही तालुक्यामध्ये गावांना भेटी देत आहेत. दररोज त्यांचे सकाळच्या सत्रामध्ये चार आणि सायंकाळच्या सत्रामध्ये दोन असे डेली पाच ते सहा गावांना ते दररोज भेटी देत आहेत. मी त्या दौऱ्यामध्ये सोबत आहे. जनतेचा इतका प्रचंड मोठा प्रतिसाद आहे की जनता स्वइच्छेनं म्हणत आहे, भैयासाहेब तुमच्यासारखं नेतृत्व नाही, भैयासाहेब तुमच्यासारखं निष्ठावंत नेतृत्व नाही. आज घडीला काँग्रेस पक्षामध्ये आयाराम गयाराम जास्त आलेले आहेत, त्यामुळे तुमच्यासारख्या निष्ठावंतांना आम्ही यावेळेस एकशे एक टक्का प्रतिनिधित्व देणार आहोत. यामध्ये जनता स्वइच्छेनं, स्वयंस्फूर्तीनं, अगदी भाजपाचे सुद्धा विरोधी बाकावरचे लोक सुद्धा भैयासाहेबांच्या नावाची खाजगीमध्ये चर्चा करत आहेत. आणि यावेळेस आम्ही अशोक भैयांना प्रचंड मताधिक्याने विजयामध्ये विधानसभेमध्ये पाठवू असं ते खाजगीमध्ये बोलत आहेत सर.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या मतदारसंघामध्ये राजकीय वर्तुळामध्ये अनेक अशा प्रकारच्या चर्चा आपल्याला ऐकायला मिळतात. आणखी एक चर्चा आपल्या मतदारसंघामध्ये सध्या फारच चर्चेली जात आहे, ती म्हणजे अशोकराव पाटील निलंगेकर यांच्याऐवजी त्यांच्या सुविद्य पत्नी ॲडव्होकेट संगीताताई अशोकराव पाटील निलंगेकर या उमेदवारी यांच्या नावाची उमेदवारीसाठी फारच मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. यामध्ये कितपत तथ्य आहे, काय वाटतं तुम्हाला की भैयांच्या ऐवजी म्हणजे ताईंची उमेदवारी फायनल होईल का किंवा काय नेमकं कितपत तथ्य आहे यामध्ये?
सर, आपण हा प्रश्न अगदी महत्वाचा विचारलात. याबाबत निलंगा, शिरूर अनंतपाळ, देवणी या तिन्ही तालुक्यामध्ये म्हणजे निलंगा मतदारसंघामध्ये अशी चर्चा आहे. पण आमच्या नेत्या आदरणीय ॲडव्होकेट संगीताताई अशोकराव पाटील निलंगेकर वहिनी साहेब ह्या बिलकुल निवडणूक लढणार नाहीत सर, कारण त्यांना निवडणुकीचा आणि राजकारणाचा काहीही गंध नाही. त्या एक उद आदर त्या एक उत्कृष्ट मॅनेजमेंट करतात. त्या एज्युकेशनलिस्ट म्हणजे संस्थाचालक आहेत. त्यांचा आणि राजकारणाचा बिलकुल अनुभव नाही आणि त्या निवडणुका लढण्यासाठी इच्छुक सुद्धा नाहीत सर. आता हे कार्यकर्ते आमचे किंवा विरोधी बाकावरचे किंवा पक्षातील अंतर्गत आमचे पदाधिकारी वहिनीचे दौरे पाहून हे ते अशा गोष्टीमुळे बोलत आहेत सर. पण वहिनींनी स्पष्ट सांगितलेलं आहे की माझं जे काही आहे ते अशोकरावांसाठी आहे आणि मी अशोकरावांसाठी काम करणार आहे, मी बिलकुल निवडणूक लढणार नाही असं आम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे.
भैयांच्या जवळचे जे काही अत्यंत निकटवर्ती आहेत त्यांच्यामध्ये अशी एक चर्चा आहे की भैया आगामी विधानसभा निवडणूक लढणारच. समजा जर समजा तिकीट मिळालं तर चांगली गोष्ट आहे, समजा काय राजकारणामध्ये कधी काय होऊ शकतं, समजा पक्षश्रेष्ठीच्या माध्यमातून जर समजा भैयांना तिकीट नाही मिळालं, तुम्ही तर म्हणता की अशोकराव पाटील निलंगेकर यांचे जे काही निकटवर्ती आहेत ते म्हणतात आगामी निवडणूक भैया लढणारच, समजा जर तिकीट नाही मिळालं तर मग का भैया बंडखोरी करतील, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
सर, हा काँग्रेस पक्ष आहे. या पक्षाला एकशे सदोतीस वर्षाची त्याग व बलिदानाची परंपरा आहे. आज रोजी महाराष्ट्रामध्ये जे काही हे पक्ष फोडाफोडीचं आमदार पळवलेले राजकारण जे चालू आहे त्यामुळं काँग्रेस पक्ष हा निष्ठावंताला प्राधान्य देणार, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, अशोकराव पाटील निलंगेकर हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पासनं ते आमदारकीपर्यंत निवडणुका लढलेले आहेत सर. त्यांना पस्तीस वर्षाचा राजकीय अनुभव आहे आणि काँग्रेस पक्ष हा निष्ठावंतांना प्राधान्य देणार याबाबत आमचं काहीही मत दुमत नाही सर. आणि दुसरं म्हणणं असं आहे की सर, अशोक भैया पाटील निलंगेकर हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री कर्मयोगी लोकनेते स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब हे शेवटच्या श्वासापर्यंत काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत म्हणून त्यांचा नावलौकिक संबंध गांधी नेहरू घराण्याशी एकनिष्ठ आहेत आणि काँग्रेस पक्षाची ते त्यांचे निष्ठावंत आहेत. त्यामुळं अशोक भैया पाटील सुद्धा त्यांचे राजकीय वारसदार असून ते काँग्रेस पक्षाची कदापिही गद्दारी करणार नाहीत. यामध्ये आम्ही कार्यकर्ते सुद्धा भैया साहेबांना काँग्रेस पक्षाला सोडून बिलकुल जाऊ देणार नाही.
धन्यवाद सर, धन्यवाद. तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधला, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.